पराठे म्हटले म्हणजे मुलांचे हे आवडीचे असतात आणि त्यातही जर का बटाट्यांचे पराठे म्हटले ते तर काही सांगूच नका, मुलांना तर अतिशय आवडतात. तर त्यामुळे बघा आज मी तुम्हाला बटाट्यांचे पराठे बनवून दाखवणार आहे. अतिशय चविष्ट आणि छान असे पराठे होणार आहेत, अगदी मऊसूत होतील. तुम्ही देखील बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा मी सात ते आठ बटाटे आहेत तर ते उकडून घेतलेले होते आणि ते आता व्यवस्थित असे छान आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये गोठळ्या राहायला नको, नाहीतर बटाटे लाटताना आपले हे कणिक फाटते आणि मग बटाटे छान येत नाही. तर इथे मी बटाटे छान असे बारीक कुस्करून घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपण त्यामध्ये आता मसाले टाकणार आहोत. तर इथे मसाल्यांमध्ये मी लाल तिखट घेतला आहे एक चमचा मोठा, दीड चमचा हळद, जिरं, कसुरी मेथी, कांदा लसूण मसाला आहे थोडा, धणेपूड आहे आणि त्यानंतर कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. काही जणांना तिखट आवडतं, काहींना कमी तिखट आवडतं, तर त्यानुसार तुम्ही ते घ्यायचे आहेत. तर आता हे सर्व मसाले या बटाट्यांमध्ये कुस्करलेल्या बटाट्यांमध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही जेवढं याला मिक्स कराल आणि कुस्करून घ्याल तर त्यामुळे तुमचे बटाट्यांचे पराठे अजून छान येतील. आता चवीनुसार मीठ आधी टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं मिक्स कराल तेवढे पराठे तुमचे छान येतील. त्या आता बघा इथे मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण यासाठी पारी बनवण्यासाठी आपण आता छान असे कणिक मळणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडे ओवा टाकायचे आहे चिमूटभर, याने टेस्टही छान होते आणि बटाटे असल्यामुळे ते पचायला थोडे हलके जातात मग. आणि हे बघा कणिक छान अशी मळून घेतलेली आहे. थोडं तेल यावर टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर छान असं मी हे पुन्हा व्यवस्थित असं मळून घेणार आहे आणि मळून झाल्यानंतर त्याला दहा मिनिट तसंच ठेवणार आहे. आता बघा दहा मिनिटानंतर मग मी पराठे बनवायला सुरुवात केली. तर एक पिठाचा गोळा घेतला आहे, छान अशी छोटी पारी त्याची लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर हवं तेवढं तुम्ही बटाट्याचं सारण त्यावर ठेवायचं आहे. आपण पुरणपोळी ज्याप्रमाणे बनवतो त्याच पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे. तर एक गोष्ट सांगायला विसरली, ही जी काही कणिक आपण मळतो तर ज्याप्रमाणे आपण पुरण पोळी बनवताना कणिक मळतो तर तशीच ती बनवायची आहे. तर ते बघा आता मी यामध्ये सारण भरून छान गोळा तयार केला आहे. आता लाटून घ्यायचा आहे. मी किचन प्लॅटफॉर्मवरच लाटत आहे. दररोज चपात्या वगैरे अशाच मी लाटते, पटकन लाटल्या जातात. आता पराठा लाटून घ्यायचा आहे. आता कितपत जाड पाहिजे तर पाहिजे तर ते देखील मी तुम्हाला दाखवलं आहे. आता छान असं आपल्याला मस्तपैकी दोन्ही बाजूंनी तेल लावून आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तेल न लावता पटकन दोन्ही बाजूला पलटून मग तेल लावायचं आहे. छान असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा ब्रश बाजारात मिळतो, त्याने तुम्ही ते लावायचं आहे. पटकन तेल सगळीकडे छान लावलं जातं. तर तेल मी इथे लावून घेणार आहे. आमच्याकडे मुलांना बटाट्यांचे पराठे फार आवडतात आणि इतर भाज्या ते खात नाही, त्यामुळे मी ते पराठे देखील अशाच पद्धतीने बनवते, तर ते देखील ते आवडीने खातात. आता दोन्ही बाजूला तेल लावून झालेलं आहे आणि छान असं खरपूस मी दोन्ही बाजूला भाजून देखील घेतलेला आहे आणि पराठा आपला तयार झाला आहे. याच पद्धतीने मी सर्व पराठे तयार करून घेणार आहे. तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने पराठे बनवून बघा आणि खाऊन बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.